कोल्हापूरमध्ये गेल्या काही दिवसापासून भीतीचं वातावरण आहे आणि त्याचं कारण म्हणजे भानामती आणि काळी जादू. हो, कोल्हापूरमधील उदगाव येथील स्मशानभूमीमध्ये एका नग्न अवस्थेमध्ये स्त्रीने अघोरी पूजा केल्याचं आता उघड झालेलं आहे आणि या संपूर्ण कारणामुळे कोल्हापूरमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे. नेमकं संपूर्ण प्रकरण काय आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. शिरोळ तालुक्यातील उदगावच्या वैकुंठधाममध्ये एक अघोरी कृत्य केल्याचं समोर आलं आहे. गेल्या काही दिवसापासून एक महिला आणि एका पुरुषांकडून भर दिवसा नग्न होऊन करणी भानामतीचे प्रकार सुरू आहेत. हे सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या प्रकरणामुळे आता उदगाव आणि जयसिंगपूर परिसरामध्ये खळबळ माजलेली आहे. जयसिंगपूरमधील एका वृद्ध व्यक्तीचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं उदगावमधील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कार झाल्यानंतर रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक ज्यावेळेस वैकुंठधामामध्ये आले असता त्यांना हे भयानक कृत्य दिसलं आणि त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी गेले असताना त्यांना तिथं भयंकर प्रकार दिसून आला. यामध्ये अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणची रक्षा बाजूला करून तिथं काळी बाहुली, नारळ नावाची चिठ्ठी लिहून पूजा अर्चा करण्यात आल्याचं दिसून आलं. या सर्व प्रकरणानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतीमध्ये सीसीटीव्ही कॅमेऱ्याची फुटेज बघण्याचं त्यांनी मागणी केली आणि त्यानंतर ज्यावेळेस सीसीटीव्ही फुटेज त्यांनी पाहिले त्यावेळेस मात्र संपूर्ण धक्कादायक हा प्रकार समोर आला आणि भर दिवसा एक पुरुष आणि एक स्त्री नग्न अवस्थेमध्ये त्या स्मशानभूमीमध्ये अघोरी पूजा करत असल्याचं समोर आलेलं आहे. आणि हा सर्व प्रकार एकंदरीत बघता आता उदगाव हे चांगलंच हादरलेलं आहे. अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार या दिवशी भर दिवसा ही पूजा होत होती. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून असे प्रकार थांबवण्यासाठी कठोर पावलं उचलली जात आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.